गोष्ट आहे ससा कासवाचीच, पण गोष्टीमध्ये एक twist आहे. मला माहिती आहे twist ओळखायचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहात, पण ट्रस्ट मी, शेवटपर्यंत खरा twist तुम्हाला ओळखता येणार नाही. एके दिवशी कासव मार्केटमध्ये नवीन नवीन आलेली फिटनेस रिंग विकत घेतं. रोज सकाळी मॉर्निंग वॉकहून आल्यानंतर आपल्या सोशल मीडियावरती कासव त्याचं स्टॅट्सचे पोस्ट टाकू लागतं. Duration, distance, heart rate, calorie burn count. Comment सेक्शनमध्ये कासवाचा मित्र ससा त्याला ट्रोल करत असतो. ससा आणि कासवाची जुनी मैत्री असते, त्यामुळं कासव आपल्या मित्राचं ट्रोलिंग स्पोर्टिली घेतो. हळूहळू इंटरनेटवरती कासवाच्या कन्सिस्टन्सीला ॲप्रिशिएट व्हायला सुरुवात होते. ससा जळायला लागतो. कासवाला सपोर्ट करणारे, मोटिवेट करणारे अशी एक कम्युनिटी ऑनलाईन बनायला लागते. एवढंच काय, वजन कमी करायचं मनावर घेतलेला एक हत्ती आता रोज कासवाला सकाळी मॉर्निंग वॉक करता जॉईन करायला लागतो. हळूहळू सशाचा कमेंट सेक्शनमधला ट्रोलिंगचा प्रकार हा कडवटपणाकडे जायला लागतो आणि अचानक जंगलाचा राजा सिंह कासवाच्या पोस्टच्या खाली कमेंट करतो. व्ही आय पी सेलिब्रिटीनी कमेंट केली म्हटल्यानंतर सशाचा इतका जळफळाट होतो की ससा ब्लॅक रॅबिट होऊन जातो. स्पीड ही माझी स्पेशालिटी आहे, माझ्यामध्ये किती पोटेन्शियल आहे, पण इंटरनेट मला सपोर्ट करत नाही, कासवाला फेमस करतंय. इंटरनेटवरती कोणीही फेमस होतं. शेवटी ससा आपल्या मित्र कासवाला एक आयडिया पिच करतो. फिटनेस अवेअरनेससाठी आपण एक रेस लावूयात, गंमत येईल, केवढी चर्चा होईल. कासव आपल्या मित्राचं प्रपोजल ऐकतो आणि विचार करतो की मी कासव आणि माझा मित्र ससा यांच्यात शर्यत, त्याला गंमत वाटते, तो हो म्हणतो. झालं, रेसचा दिवस ठरतो, स्टार्ट पॉइंट एंड पॉइंट दोन्ही ठरतं. रेसच्या पाच मिनिट आधी कासव स्ट्रेच करत असतं. Twist आला बरं का. रेसच्या आधी कासव स्ट्रेच करत असतं. कासवाला सपोर्ट करणारे त्याचे फॉलोअर्स, कम्युनिटीमधले मेंबर्स त्याला चिअर करायला आलेले असतात. ससा मात्र नुकताच झोपेतून उठून आलेला असतो आणि जांभया देत रेस सुरू होण्याची वाट बघत असतो. या खास रेस करता माकडाने एका शिकाऱ्याची बंदूक पळवून आणलेली असते. हवेमध्ये ती बंदूक फायर होते आणि रेस सुरू होते. ससा चालत निघतो तरीही कासवापासून बराच पुढे जातो. वाटेत लागतो कॅफे आणि बाहेर पाटी असते फ्री वायफाय. तुम्हाला काय वाटलं, हा twist आहे? नाही नाही.
ससा वायफायशी कनेक्ट होतो आणि रील स्क्रोल करत बसतो. आता रील स्क्रोल करत बसल्यानंतर किती वेळ जातो, कसा वेळ जातो हे आपल्याला कोणी वेगळं सांगायची गरज नाहीये, बरोबर? बरोबर. बराच वेळ रील स्क्रोल केल्यानंतर ससा कासवाचं लाईव्ह लोकेशन चेक करतो आणि त्याला दिसतं की रेस संपण्यापासून कासव अगदी जवळ येऊन पोहोचलेला आहे. ससा बिल पे करतो आणि धूम ठोकतो. ससा सहज रेस जिंकतो. म्हणालो होतो ना twist तुम्हाला ओळखता येणार नाही. ससा रेस सहज जिंकल्यानंतर कासवाने एंड लाईन क्रॉस करण्याची तो वाट बघतो. कासवाने जशी एंड लाईन क्रॉस केली सगळीकडे जल्लोष होतो, चेअरिंग चालू होतं. सगळे कासवाला कॉंग्रॅच्युलेट करायला लागतात, कासवाचं अभिनंदन करायला लागतात, कासवाच्या नावाने चीअर करायला लागतात. ससा कन्फ्यूज होतो, काहीतरी गणलंय, काहीतरी चुकतंय, मी रेस जिंकलोय मला माहितीये, मग सगळे कासवाला कॉंग्रॅच्युलेट का करताय? ससा हा गोंधळ निपटत असताना तिकडे कासव जमलेल्या गर्दीला व्हिक्टरी स्पीच देत असतो. सशाला राहवत नाही, तो जातो आणि त्याचं स्पीच थांबवतो आणि म्हणतो, हॅलो एक्सक्यूज मी, हितोपदेशातली गोष्ट मी सुद्धा वाचलेली आहे, कळलं ना? गाजराच्या शेतामध्ये मी गाजरं खाऊन झोपी गेलो नव्हतो, रेस मी जिंकलेलो आहे. रेडी? त्यावर कासव सशाला म्हणतं, मित्रा, आज तुझ्यामुळं, या रेसमुळं मी माझं पर्सनल बेस्ट रेकॉर्ड मल्टिपल लेवलनी ब्रेक केलेलं आहे. माझा विश्वासच बसत नाहीये की तू नसला असतास तर मला कळलंच नसतं की मी इतका बेस्ट परफॉर्म करू शकतो. आपल्या गोष्टीमध्ये रेस ससा जिंकतो तरी गोष्ट मात्र शेवटी कासवच जिंकतं.